नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या एस आर जीनियस अकॅडमीमध्ये, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. तर माझ्या मते आपलं या अगोदरचं हे तिसरं उदाहरण हे घेतलं होतं आपण. आज आपण हे चौथ्या उदाहरणाला सुरुवात करूया की ते कशा प्रकारे असू शकते. बघा, sec theta minus cos theta, sec theta minus cos theta आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये cot theta minus tan theta बरोबर tan tan theta into sec theta, बरोबर आहे का? ठीक आहे. काय दिले आपल्याला? Sec theta minus cos theta आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये cot theta plus tan theta बरोबर काय? Tan theta into sec theta. तर मग आता आपण डावी बाजू घेऊया. काय आहे? Sec theta minus cot theta cos theta आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये आहे cot theta plus tan theta. Okay, डावी बाजू घेतली आपण, डावी बाजू सोडूया, उजवी बाजू आपण आली पाहिजे. हो की नाही? या ठिकाणी दोन बाजू दिल्यात, आपल्याला सिद्ध करायचे डावी बाजू बरोबर उजवी बाजू. ठीक आहे. बघा मग आता या दोघांपैकी सेकचे किंवा कॉसचं गुणोत्तर ठेवूया. सेक म्हणजे काय? One by cos minus cos theta by एक, हो ना? आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये कॉट जशाला तसा ठेवूया, cot theta plus tan means one by cot theta. कोणताही ठेवा बरं का, cot means one by tan किंवा tan means one by cot. इथे लिहूया sec theta equal to one by cos theta आणि काय लिहिले? टॅन थिटा बरोबर एक बाय कॉट थिटा नाही ना आपलं. आता बघा याचा तिरपा गुणाकार केल्यावर काय होईल? वन एक गुणिला एक एक, कॉस गुणिला कॉस कॉस वर्ग थिटा आणि छेदाला काय राहील? कॉस थिटा होईल असं. आणि इथे काय होईल? वन गुणिला वन वन प्लस कॉट वर्ग थिटा बाय काय? कॉट थिटा. आलं लक्षात? आता one minus cos square theta म्हणजे sine square theta, one minus cos square theta equal to sine square theta, okay नाही? आणि one plus cot square theta is equal to tan square theta, हो की नाही? One plus cot square theta is equal to काय होईल? Tan square theta. One plus cot cosec होईल. वन प्लस कॉट काय होईल? कोसेक होईल. कॉट हा टॅनच होईल तो, कोसेक होईल, कोसेक स्क्वेअर थिटा. मग आता बघा one minus cos sine square theta by cos theta आणि गुणीला काय होईल? One plus cot cosec square theta by cot theta होईल की नाही? आता बघा साइन वर्ग थिटा छेद कॉस वर्ग थिटा गुणीला कोसेक म्हणजे वन बाय साइन म्हणालो होतो मी. कोसेक म्हणजे काय? वन बाय साइन, हो की नाही? कोसेक म्हणजे काय? One by sine, sine theta आणि गुणीला काय होईल? एक बाय कॉट थिटा होईल असं. हा कोसेकला वन बाय साइन, हो की नाही? आणि या कॉटला वन बाय कॉट बरोबर साइन स्क्वेअर थिटा. इथे कॅन्सल करू का हा आणि हा? बघा साइन थिटा इथे वर्ग नाही बरं का, बाय कॉस थिटा गुणीला एक बाय कॉट म्हणजे काय येईल? Sine by cos mistake, sine स्क्वेअरच होईल तो, हा स्क्वेअर होईल ना, ओके नाही? स्क्वेअर स्क्वेअर कॅन्सल, इथं काहीच नाही राहिलं. समजा इथं वन बाय कॉसच राहिला, इथं काय राहिला? वन बाय कॉस थिटा गुणीला वन बाय कॉट थिटा. मग काय होईल? मग काय होईल? वन बाय कॉट म्हणजे साईन जर घेतलं तर साईन बाय कॉस.
आता वन बाय कॉट म्हणजे टॅन घेतलं, हो ना? वन बाय कॉट म्हणजे टॅन घेऊया ना. आता काय होईल? टॅन थिटा बरोबर वन बाय कॉट, कारण कॉट आणि टॅन इन्व व्यस्त असतात, गुणाकार व्यस्त असतात असं म्हणालो आपण. मग याला काय होईल? Equal to one by cos theta गुणीला काय होईल? Tan theta. या वन बाय कॉसला वन बाय कॉस आणि वन बाय कॉट म्हणजे टॅन थिटा. आता पुन्हा वन बाय कॉस म्हणजे काय येईल? सेक येईल. मग सेक थिटा बरोबर one by cos theta. Okay. मग या वन बाय कॉसच्या ठिकाणी आपण सेक ठेवू शकतो. मग सेक थिटा गुणीला काय आलं आपलं? थिटा. ओके. म्हणून डावी बाजू बरोबर काय येईल आपली? ओके. नाही, मग हे उदाहरण लिहिले तरी चालते. Sec theta minus cos theta second bracket cot theta plus tan theta equal to tan theta into sec theta. Okay. यालाच असंही लिहिलं तर टॅन थिटा थिटा. ओके. अशा प्रकारे हे आपण चौथ्या नंबरचं गणित सॉल्व केलं आहे, हो ना? चौथ्या नंबरचं गणित अशा प्रकारे आपण काय केलं? सॉल्व केलं. आलं लक्षात तुमच्या? Cot theta plus tan theta आणि कोसेक इंटू सेक. काय दिले आपल्याला? Cot theta plus tan theta equal to cosec theta into sec theta. बघा, डावी बाजू घेऊया. Cot theta plus tan theta. आता बघा, कॉट म्हणजे काय? कॉट थिटा बरोबर sine theta by cos theta म्हणूया. नाही, cos theta by sine theta. Tan म्हणजे साइन बाय कॉस आणि कॉट म्हणजे cos theta by sine theta आणि टॅन म्हणजे sine theta by theta. हो की नाही? म्हणजे टॅन आणि कॉट एकमेकाच्या गुणाकार व्यस्त आहेत असं आपल्याला लिहिता येईल, हो की नाही? असं आपण लिहूया, हो ना? मग काय होईल? कॉटच्या ठिकाणी काय लिहूया आपण? Cos theta by sine theta plus sine theta by cos theta. आलं लक्षात? आता आपण जर तिरपा गुणाकार केला तर साइन थिटा गुणिला साइन थिटा साइन वर्ग थिटा अधिक कॉस थिटा गुणिला कॉस थिटा कॉस वर्ग थिटा आणि छेदाला काय राहिले, हा साइन थिटा आणि हा कॉस थिटा गुणिला कॉस थिटा. पण आपण काय शिकलोत माहिती आहे का, साइन स्क्वेअर थिटा अधिक कॉस स्क्वेअर थिटा साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक. मग या अंशाची किंमत आपण एक घेऊया. मग sine theta into cos theta. मग हा साइन आणि कॉस वेगवेगळा करूया, म्हणून काय होईल, एक बाय साइन थिटा गुणिला एक बाय कॉस थिटा. मग एक बाय साइन म्हणजे काय होईल, कोसेक. मग कोसेक थिटा बरोबर एक बाय साइन थिटा आणि सेक थिटा बरोबर एक बाय थिटा. मग काय होईल, साइन म्हणजे काय होईल, कोसेक, कोसेक थिटा गुणिला काय होईल, सेक थिटा. म्हणून काय होईल, डावी बाजू बरोबर उजवी बाजू, आणि म्हणून काय लिहिता येईल आपल्याला, cot theta plus tan theta equal to cosec theta into sec theta. हे आपण प्रूफ केलं, हे आपण सिद्ध केलं, हो की नाही. डावी बाजू आणि उजवी बाजू कशी आली या ठिकाणी, समान आली, हे आपण काय केलं या ठिकाणी सिद्ध केलंय. लक्षात तुमच्या अशा प्रकारे हे करायचं. हे सर्व नाही लिहिले तरी चालते, पण तुमच्या लक्षात असावं म्हणून प्रत्येक वेळेस मी लिहित आलो, हो ना. तुम्ही सर्वात अगोदर जर लिहून ठेवलं तर खूप सोपं जाईल. बघा आता आपल्याला काय दिले, one by sine one by किती आहे, पाच आणि एक सहावं सहावं आहे, one by sec theta minus tan theta, one by sec theta minus tan theta equal to sec theta plus tan theta, असंच आहे ना, equal to sec theta plus tan theta. मग आता डावी बाजू घेऊया आपण, काय one by sec theta minus tan theta बरोबर. बघा मी काय, one by sec theta minus tan theta गुणिला sec theta plus tan theta by sec theta theta plus tan theta पाहिजे. आलं का लक्षात? आपण काय शिकलो माहिती आहे का, छेदाला आणि अंशाला एका सारख्या संख्येनं गुणलं तर काहीही फरक पडत नाही, गुणा भागा मिळवा काहीही फरक पडत नाही असं आपण शिकलो. मग मी काय केलं, sec theta plus tan theta न गुणलं आणि भागितलं देखील. हा sec theta minus tan theta आहे, याच्या विरुद्ध प्लस प्लस न आपण गुणलं आणि भागलं देखील. यालाच आपण छेदाचं परिमेयकरण असं देखील म्हणतो. आपण परिमेयकरण इयत्ता नववीमध्ये शिकलो, छेदाचं परिमेयकरण, की ती कशी संख्या यायला पाहिजे आपल्याला, आपण छेद जो आहे तो किंवा त्याच्या विरुद्ध संख्येनं गुणायचं असतं. रॅशनलायझेशन टर्म म्हणतात, रॅशनलायझिंग टर्म किंवा छेदाचं परिमेयकरण म्हणायचं. छेदाचं परिमेयकरण गुणक देखील असं आपण म्हणत असतो. आलं लक्षात? मग काय होईल, अंशाचा गुणाकार अंशाला गुणाकार आहे म्हणून sec theta plus tan theta आणि छेदाला काय होईल, sec theta minus tan theta आणि दुसऱ्या कंसामध्ये sec theta plus tan theta. आलं लक्षात? आपण छेद जशाला तसा लिहूया, sec theta plus tan theta. आणि बघा एकामध्ये बेरीज एकामध्ये वजाबाकी आहे, सर्व पदे सारखीच आहेत. मग काय होईल, ए वर्ग अधिक बी वर्ग बरोबर एका कंसात बेरीज ए वर्ग अधिक बी वर्ग बरोबर एका कंसात बेरीज आणि दुसऱ्या कंसामध्ये वजाबाकी. इथं असंच आहे ना, एका कंसामध्ये वजाबाकी आणि एका कंसामध्ये बेरीज, म्हणजे पहिल्या पदाचा वर्ग सेक वर्ग थिटा वजा अधिक टॅन वर्ग थिटा, वजा पाहिजे होता या ठिकाणी, ओके नाही. सेक वर्ग थिटा ए वर्ग वजा बी वर्ग पाहिजे होता त्या ठिकाणी, या ठिकाणी काय पाहिजे होता, वजा पाहिजे होता, ओके नाही. मग वजा असल्यानंतर काय होईल, एका कंसात बेरीज आणि एका कंसात वजाबाकी असेल तर पहिल्या पदाचा वर्ग वजा दुसऱ्या पदाचा वर्ग असं पाहिजे होते. आता बघा आपल्याला पुन्हा काय माहित आहे माहिती आहे का, सेक वर्ग थिटा मायनस टॅन वर्ग थिटा बरोबर किती, एक असतं. मग या छेदाच्या ठिकाणी आपण एक लिहू शकतो. मग sec theta minus tan theta by किती, टॅन थिटा बाय किती, एक, बरोबर काय होईल, sec theta minus tan theta, plus पाहिजे होता त्या ठिकाणी, हा प्लस आहे, ओके नाही. म्हणून डावी बाजू बरोबर आलं लक्षात? हे अशा प्रकारे गणित होतं, अगदी सोपं, फक्त थोडंसं डोकं लावायची गरज आहे की आपल्याला काय करता येईल. ओके नाही, इथं काय सूत्र वापरता येणार नाहीत म्हणून सेकची किंमत वन बाय कॉस आणि हे ठेवू शकत होतो आपण, पण हे सोपं गेलं असतं म्हणून हे ठेवलं. जिथं कुठं आपल्याला परिमेयकरण करता येईल तिथे तिथं आपण परिमेयकरण करायचं असतं. आलं लक्षात तुमच्या? हा प्लस आहे बरं का, हा देखील प्लस आहे. त्यानंतर काय म्हणते, साइन रेस टू चार थिटा अधिक मायनस कॉस रेस टू चार थिटा बरोबर one minus two cos square theta. बरं ठीक आहे, साइन थिटाचा चौथा घात वजा कॉस थिटाचा चौथा घात बरोबर एक वजा दोन कॉस वर्ग थिटा. ओके, मग डावी बाजू काय आहे याच्यात, साइनचा चौथा घात थिटा मायनस कॉसचा चौथा घात थिटा. याला मी असं लिहू शकतो का, साइन वर्ग थिटाचा वर्ग मायनस कॉस वर्ग थिटाचा वर्ग. आता आपल्याला कुठल्या याच्यानुसार मिळालं पहा, ए वर्ग वजा बी वर्ग बरोबर काय होईल, बरोबर काय होईल, एका कंसात बेरीज आणि एका कंसामध्ये वजाबाकी. पहा ना, या कंसाचा वर्ग आहे आणि या कंसाचा वर्ग आहे, म्हणजे एकात बेरीज एकात वजाबाकी होईल. मग काय होईल, साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा आणि दुसऱ्या कंसामध्ये साइन वर्ग थिटा मायनस कॉस वर्ग थिटा. पण आपण काय म्हणालो माहिती आहे का, साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर काय एक. मग या पहिल्या कंसाच्या ठिकाणी आपण एक ठेवू शकतो, म्हणून काय होईल, एक कंसात साइन वर्ग थिटा मायनस कॉस वर्ग होईल की नाही. मग काय होईल बघा, चला आता आपल्याकडे काय उरला, साइन वर्ग थिटा मायनस कॉस वर्ग थिटा. आता आपल्याला कॉस पाहिजे दोन्ही ठिकाणी, मग या साइनच्या ठिकाणी मी वन मायनस कॉस वर्ग थिटा लिहू शकतो, वन मायनस कॉस वर्ग थिटा मायनस कॉस वर्ग थिटा. आले की नाही लक्षात? जर साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक असेल तर साइन स्क्वेअर थिटा किती असेल, one minus cos square theta. Okay नाही? मग या साईनच्या ठिकाणी मी वन मायनस कॉस वर्ग थिटा ठेवला. ओके नाही? मग आता बघा या एकला एक राहिला, कॉस आणि कॉस किती, मायनस टू कॉस वर्ग थिटा, मायनस टू कॉस वर्ग थिटा. आणि म्हणून काय होईल, डावी बाजू बरोबर उजवी बाजू, आणि आपल्याला काय लिहिता येईल म्हणून साईनचा चौथा घात थिटा मायनस कॉसचा चौथा घात थिटा बरोबर काय होईल, one minus two cos square, one minus two cos square theta असं होईल. हे आपलं गणित आलं लक्षात तुमच्या?
चला त्यानंतर बघा, sec theta plus tan theta equal to cos by one minus sine theta. बरं चला ठीक आहे, sec theta plus tan theta equal to cos theta by one minus sine theta होईल की नाही? मग डावी बाजू काय होईल? Sec theta plus tan theta, sec theta बरोबर वन बाय कॉस थिटा आणि टॅन थिटा बरोबर sine theta by cos theta. असं करून पाहूया बरं आपण. एक by cos theta plus sine theta by cos theta होईल ना असं? मग काय होईल बघा. आता काय करूया, छेद कसे आहेत? समान आहेत हो ना. मग one plus sine theta by काय होईल? कॉस थिटाच होईल की one plus sine theta by cos थिटाच होईल. एक minus one by cos नाही होत असं, नाही होणार असं. वन मायनस साइन थिटानं जरी गुणला आपण तर one minus sine square theta by one minus sine square theta, cos cos cancel होईल यार. करून पाहूया बरं याला. याला आपण काय करूया, वन मायनस साइन थिटानं गुणूया आणि छेदाला काय होईल? One minus sine theta. छेदाचं परिमेयकरण केले बरं का, नाही ना, परिमेयकरण म्हणजे याच्या विरुद्ध संख्येनंच गुणलाय आपण असं मानूया. आता मग काय होईल, वन प्लस साइन थिटा आणि दुसऱ्या कंसामध्ये one minus sine theta by cos theta into one minus होईल. आता एका कंसात बेरीज एका कंसात वजाबाकी म्हणजे काय होईल, one minus sine square theta by cos theta into one minus sine theta होईल की नाही? आलं नाही. आता one minus sine square theta म्हणजे काय म्हणालो आपण, cos square theta. Cos square theta बरोबर one minus sine square theta. मग याच्या ठिकाणी आपण कॉस स्क्वेअर थिटा ठेवू शकतो.
आणि छेदाला cos theta into one minus sine theta. हा वर्ग आणि हा कॅन्सल, अंशाला काय राहिलंय कॉस थिटा आणि छेदाला काय राहिलंय वन मायनस थिटा. आलं का? कॉस थिटा बाय आलं. म्हणून काय होईल, डावी बाजू बरोबर. आलं लक्षात? हे आपल्याला उजवी बाजू घेऊन देखील सोडवता येतं आणि डावी बाजू घेऊन देखील. मी प्रयत्न केला डावी बाजू घेऊन उजवी बाजू आणण्याचा, आपण उजवी बाजू घेऊन डावी बाजू देखील सोडवू शकलो असतो, हो ना? आलं लक्षात तुमच्या? त्यानंतर बघा tan theta plus one by sine theta कसे येईल, वन बाय टॅनच पाहिजे या ठिकाणी, इक्वल टू वन, तर टॅन टू थिटा असं पाहिजे होतं इथं. Tan theta plus one by tan theta is equal to two, तर tan theta plus one by square theta is equal to किती आहे, is equal to किती आहे, टू दाखवायचं आहे आपल्याला, दोनच दाखवायचं, दोनच दाखवायचं. डावी बाजू घेऊया, टॅन थिटा. नाही, डावी बाजू घ्यायची गरजच नाही याच्यामध्ये. डावी बाजू घ्यायची गरज आहे का आपल्याला? नाही, कारण आपल्याला काय करायचं आहे, असं दिले ना आपल्याला tan theta plus one by tan theta equal to two, याच्यावरनं आपल्याला ते सिद्ध करायचं, याच्यावरनं आपल्याला काय करायचं ते सिद्ध करायचं, त्याच्यामुळे डावी बाजू घ्यायची गरज नाही. बघूया आपण काय करूया माहिती आहे का, दोन्ही बाजूचा वर्ग करून घेऊया. लिहू मग बघूया असं येते का ते, नाही तर पुन्हा मग आपण तिरपा गुणाकार करूया किंवा टॅननं गुणलं तरी चाललं, बघूया काय. आता बघा दोन्ही बाजूचा वर्ग केल्यानंतर काय होईल, टॅन वर्ग थिटा अधिक वन बाय टॅन वर्ग थिटा इक्वल टू काय, टूचा वर्ग होईल. हे कंसाचाच वर्ग करा, कंसाचाच वर्ग करा, Tan theta plus one by tan theta पूर्ण कंसाचा वर्ग. आणि लक्षात तुम्हाला मी काय केलं आहे, दोन्ही बाजूचा वर्ग केला, हो की नाही. दोन्ही बाजूचा म्हणजे या डाव्या बाजूचा आपण कंसाचा वर्ग केला, म्हणजे मला काय मिळालं माहिती आहे का, ए प्लस बी कंस पूर्ण कंसाचा वर्ग, म्हणजे पहिल्या पदाचा वर्ग अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग घेऊया, अधिक दोघांच्या गुणाकाराची दुप्पट tan theta into one by tan theta equal to किती? चार. होईल की नाही असं? मग हा कॅन्सल करूया, टॅन थिटा छेद अंश, आणि राहिला काय आपल्याकडे? टॅन वर्ग थिटा अधिक वन बाय टॅन वर्ग थिटा अधिक दोन बरोबर किती? चार. हे कॅन्सल नाही होणार कारण इथे बेरीज आहेत आणि इथे गुणाकार आहे, हो ना. मग आता बघा हा दोन त्या बाजूला घेऊया, मग काय होईल? टॅन वर्ग थिटा अधिक वन बाय टॅन वर्ग थिटा बरोबर चार मायनस दोन आले का? टॅन वर्ग थिटा अधिक वन बाय अधिक वन बाय टॅन थिटा बरोबर किती? दोन झालं. हे सिद्ध करायचं, हेच दाखवायचं होतं आपल्याला. टॅन वर्ग theta plus one by tan square theta equal to काय दाखवायचं होतं आपल्याला? वन दाखवायचं होतं, हो ना. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारचं हे गणित होतं, अगदी सोपं, अगदी साधं आणि आपल्याला जमेल असं होतं. हे देखील करतायत तुम्हाला. बघा टॅन ए आणि कंसात one plus tan square A कंस पूर्ण कंसाचा वर्ग आणि plus cot A by one plus cot square A कंस पूर्ण कंसाचा वर्ग equal to sine A into cos A. याच्यामध्ये काय करता येईल आपल्याला? वन प्लस कॉट ए आणि वन प्लस टॅन ए ठेवा ना, काय ठेवता येईल आपल्याला? वन प्लस टॅन ए म्हणजे cot A, one plus tan means sec आणि one plus cot means cosec येईल, हो की नाही? मग सेकचा वर्ग अधिक कोसेकचा वर्ग होईल. मग आपण तिरपा गुणाकार केला तरी चालतो किंवा टॅनची आणि त्याची किंमत ठेवा. आलं लक्षात तुमच्या? हे तुम्हाला समजलं असेल असे अशा ठेवतो, हो की नाही? अशा प्रकारचे गणित तुम्ही करून पहा. थोडीशी जर प्रॅक्टिस केली तर निश्चित तुम्हाला जमेल. थोडंसं वेगळं आहे आणि हे सर्व आठवलं पाहिजे. त्रिकोणमितीय गुणोत्तर काय असतात ते आपल्याला आठवलं पाहिजे, वेळेवर आठवलं पाहिजे, तरच आपल्याला हे गणित जमतं, हा सरळ संच जमतं. पहिल्यांदा डावी बाजू सोडवून घ्यायची आणि मग उजवी बाजू सोडवल्यानंतर येईलच, हो की नाही? त्यासाठी हे सर्व पाठ पाहिजे. टॅन थिटा बरोबर sine theta by cos theta, cot theta बरोबर cos theta by sine theta, हे सर्व आपल्याला पाठ असायला पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त प्रॅक्टिस करावी लागेल, तेव्हाच हे आपल्या लक्षात राहतील, हो ना? तेव्हा भेटूया उद्याच्या तासिकेत या समोरच्या उदाहरणं घेऊन. तेव्हा चांगला अभ्यास करा आणि परीक्षा जवळ आली याचं भान असू द्या. धन्यवाद.